कृषी विज्ञान केंद्र सोलापूरची चोविसावी शास्त्रीय सल्लागार समिती सभा दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कृषी विज्ञान केंद्र सोलापूर येथे संपन्न झाली. शबरी कृषी प्रतिष्ठान सोलापूरचे अध्यक्ष श्री प्रदीपजी गायकवाड हे सभेच्या अध्यक्षस्थानी होते. तर भारतीय कृषी अनुसंधान परिषद, नवी दिल्लीच्या पुणे येथील कृषी तंत्रज्ञान अवलंब व संशोधन संस्था, पुणेचे शास्त्रज्ञ डॉक्टर राजेश टी यांच्या प्रमुख उपस्थितीत सभा संपन्न झाली. इतर मान्यवरांमध्ये या सभेचे सचिव व कृषी विज्ञान केंद्र सोलापूरचे वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर लालसाहेब तांबडे, प्रभारी सहयोगी संशोधक संचालक डॉक्टर डी व्ही इंडी, भारतीय तृणधान्य संशोधन संस्था उपकार्यालय शेळगी सोलापूरचे डॉक्टर पुरुषोत्तम पत्रोती.
राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्राचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर सोमनाथ पोकरे, प्रकल्प संचालक आत्मा सोलापूर सौ शीतल चव्हाण, नाबार्डचे D D M Shri Nitin Shelke, bank of इंडियाचे lead bank manager Shri Ram Wakharde तसेच इतर विभागाचे प्रमुख, प्रगतशील शेतकरी व महिला प्रतिनिधी उपस्थित होते.
याबाबत अधिक माहिती वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी दिली.
नमस्कार, मी डॉक्टर लालासाहेब रावसाहेब तांबडे, वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर. पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी चोवीसव्या शास्त्रीय सल्लागार समिती सभा कृषी विज्ञान केंद्र येथे पार पडली. कृषी विज्ञान केंद्राने दोन हजार तेवीसमध्ये जे प्रभावी कार्य केलं त्याचं सादरीकरण झालं आणि दोन हजार चोवीसचा रबीचा कृती आराखडा सादरीकरण हे वेगवेगळ्या विषय विशेषज्ञाच्या मार्फत झालं. तर ही शास्त्रीय सल्लागार समिती सभा भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे अटारी पुणेचे शास्त्रज्ञ डॉक्टर राजेश, तसेच शबरी कृषी प्रतिष्ठानचे चेअरमन श्री प्रदीपजी गायकवाड, सहयोगी संशोधन संचालक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, प्रकल्प संचालक आत्मा, D D M, L D M यांच्या उपस्थितीत आणि कृषी संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ आणि जिल्ह्यातील सर्व विभागाचे विभाग प्रमुख यांच्या उपस्थितीत पार पडलेली आहे. आणि या शास्त्रीय सल्लागार समितीमध्ये कृषी विज्ञान केंद्राचं प्रगती अहवाल आणि कार्याची सविस्तर अशी चर्चा झालेली आहे.
सदरील सभेचे सूत्रसंचालन श्री अमोल शास्त्री यांनी तर आभार प्रदर्शन श्री समाधान जवळ यांनी केले.